जय जय रामकृष्ण हरी. आज आपण सार्थ श्री ज्ञानेश्वरी अध्याय तेरा ओवी क्रमांक दोनशे नऊ या ओवीचा थोडक्यात अर्थ पाहणार आहोत. ओवी अशी आहे: परोपकारू न बोले, न मिरवी अभ्यासिले, न शके विकू जोडले स्फितीसाठी. या ओवीचा थोडक्यात अर्थ असा आहे की एखादी व्यक्ती इतरांवर केलेला परोपकाराचा अभिमान बाळगत नाही किंवा आपण मिळवलेले ज्ञान आणि आपण मिळवलेले पुण्य याचा उपयोग करून मीपणा गाजवत नाही. थोडक्यात काय, तर पूर्वपुण्याईमुळे किंवा अनेक जन्माच्या पुण्याईमुळे गुरुसेवेची संधी प्राप्त झालेल्या व्यक्तीला आणि त्याने केलेल्या गुरुसेवेमुळे त्याला आत्मिक स्वरूपाचे ज्ञान होते आणि खऱ्या अर्थाने जीवाशिवाची भेट होते. आणि अशा वेळी त्या व्यक्तीच्या मनामधील द्वैतभाव, अहंकार नाहीसा होतो आणि आपण केलेल्या कुठल्याही चांगल्या कामाचे किंवा पुण्याईची स्तुती केल्यास त्याला ते आवडत नाही. ज्याप्रमाणे हरिणाला चोहोबाजूने शिकाऱ्याने अडवल्यानंतर त्या हरणाची जशी अवस्था होते, तशीच या ज्ञानी व्यक्तीची एखाद्याने आपल्या ज्ञानाची पुण्याईची जर स्तुती केली त्याला अस्वस्थ वाटू लागते. थोडक्यात काय, तर गुरूंच्या सानिध्यात गेल्यानंतर गुरुसेवेमुळे जे आत्मिक स्वरूपाचे ज्ञान प्राप्त होते ते सर्वात श्रेष्ठ असे ज्ञान असते आणि ते ज्ञान मिळाल्यानंतर व्यक्तीच्या मनामधील द्वैतभाव नाहीसा होतो आणि अडलेल्याला मदत करणं हीच ईश्वर सेवा आहे अशी त्याची भावना होते आणि त्यावेळेस तो खऱ्या अर्थाने निश्चितच मोक्षापर्यंत पोहोचलेला असतो. जय जय रामकृष्ण हरी.